हेच देवा पै मागत चरण सेवा अखंडित. वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासांचा. जन्म हो का भलते याती, परी मी न चुके हरिभक्ती. वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासांचा. नामा म्हणे कमळापती, हेच द्यावे पुढता पुढते. वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासांचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः. समागत्य तिष्ठन्तमानन्द कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. आदमापुरासी केले सम पंचम धामा, आदमापुरासी केले सम पंचम धामा. नमस्कार माझा सद्गुरु बाळू मामा.
जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखे सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती.
मस्तक.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, हेच देवा पै मागत चरण सेवा खंडित, वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासांचा.
प्रस्तुत रिपीट नको. प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग, गायलेला अभंग, उच्चारलेला अभंग, अखंड महाराष्ट्राचा विचार करता, अखंड विश्वाचा विचार करता, या विश्वातील एक अधिकार संपन्न संत. मुळात संत म्हटलं की त्याच्या पुढे विशेषत्वाने अधिकार संपन्न हा शब्द जोडावाच लागत नाही. दादा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जेवढे म्हणून संत झाले सगळेच्या सगळे संत अधिकार संपन्न. आज जरी मी मामांच्या दरबारामध्ये उभा असलो तरी मला सांगा फक्त या महाराष्ट्राच्या मातीतल्या कोणत्या संतांचा अधिकार लहान आहे हो? कोणाचाही विचार करा. ज्ञान म्हटलं की ज्ञानोबाराय आहे. ए शांत कीर्तन ऐकत असाल, सर्वांगाचं कान करून ऐकत असाल तर मला जाणीवपूर्वक सांगू द्या, आज जरी मी मामांच्या दरबारात असलो तरी मला स्वच्छ बोलू द्या, संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांचे महाराष्ट्राच्या मातीवरती अनंत उपकार आहेत. कधी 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 बापूदादा असा प्रश्न पडतो, बोलावं कुणाबद्दल? ज्ञानेश्वरांबद्दल बोलावं की ज्ञानोबारायांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीबद्दल बोलावं? माझ्यासारख्या निर्बुद्धाकडे शब्द सुचत नाहीत, मला शब्द सुचत नाहीत. ज्ञानोबरायांबद्दल बोलत असताना कधीतरी कधीतरी संतांच्या मुखातून ऐकलेलं सुचतं. बंडू दादा, ज्ञानोबरायांबद्दल बोलत असताना आम्हाला शब्द सुचवावे लागतात किंवा संतांचे शब्द घ्यावे लागतात. ज्ञानोबरायांबद्दल बोलायचं झालं तर ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो, वासुदेवाची होतो वदनी देतो, किंवा मग कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, तो थेट जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले. ज्ञान म्हटलं की ज्ञानोबाराय. आणि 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 जास्त विषय लांब नेण्यापेक्षा तुम्ही सगळे माझ्यापेक्षा ज्ञानानं, वयानं, अधिकारानं ज्येष्ठ आहे, थोडं मला सोपं सांगा. ज्ञानोबाराय त्या नेवासात गेले, नेवासात गेल्यानंतर ज्ञानोबारायांनी एक माणूस मरून पडलेला बघितला. त्याच्या शेजारी त्याची पत्नी रडत होती. माऊली महावैष्णव तिथं पोहोचले. माऊली महावैष्णवांनी विचारलं, का रडतेस? त्याने उत्तर सांगितलं, माझा पती मरून पडलाय म्हणून माझ्या डोळ्याला पाणी आलंय. नाव काय त्याचं? नाव सांगितलं सच्चिदानंद. ऐका, तिने नाव सांगताना सच्चिदानंद सांगितलं, माझे ज्ञानोबाराय म्हणताना सतचित आनंद म्हणले.
देवबाप्पा परे महाराज, सतचित आनंद, ज्याच्या चित्तातला आनंद कधीच संपत नाही त्याला सच्चिदानंद म्हणायचं. ज्ञानोबारायांनी त्याच्याकडे बघितलं आणि त्याच्याकडे बघून त्या बिचारीला सांगितलं, ग जर त्याचं नाव सच्चिदानंद असेल तर त्याला मरायची परवानगी नाही, त्याच्याकडून मी एक पवित्र कार्य करून घेणार आहे. म्हणून मेले माणूस जित उठविले, त्या सच्चिदानंद बाबांना जिवंत केलं. नुसतं जिवंत केलं नाही, ज्या पवित्र ग्रंथावरती तुमची आमची सगळ्यांची निष्ठा आहे तो ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ सच्चिदानंद बाबांना लिहायला लावला. ए सच्चिदानंद बाबा ग्रंथ लिहायला लागले. संदीप आता समोर बसलाय तर एका सोप्या प्रश्नाचं उत्तर दे मला, फक्त सोपं सांग. ज्ञानोबाराय ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगायला बसले, सच्चिदानंद बाबा ज्ञानेश्वरी लिहायला बसले. ज्ञानेश्वरी सांगत असताना त्या नेवासामध्ये जो खांब आहे त्या खांबाला ज्ञानोबाराय टेकून बसले. हे तुम्ही ऐकताय की सगळेजण? संदीप माझा लेकरा, तुझ्यासाठी सोपा प्रश्न आहे. गेला कधी नेवाशाला तर बघून या, त्या खांबाचं मंदिर झालंय. ए ज्ञानोबाराय त्या खांबाला टेकून बसले तेव्हा ज्ञानोबारायांची त्या खांबाकडे पाठ झाली असेल का ज्ञानोबारायांचं त्या खांबाकडे तोंड झालं असेल? काय संदीप, पाठ झाले असेल? ए ऐका ना, माझा अनुभव असा आहे, ज्याच्याकडे पाठ केली त्याचं जर मंदिर बांधावं लागत असेल, ज्याच्याकडे तोंड करतील त्याचं किती कल्याण करतील. हे किती किती सोपं आहे दादा, आहे की नाही? ज्याच्याकडे पाठ केली त्याचं जर मंदिर बांधावं लागत असेल तर माझ्यासारख्या निर्बुद्धाकडे जर तोंड केलं तर त्याच्या आयुष्याचं केवढं मोठं कल्याण करतील. माझं बोलणं तुम्हाला पटत नसेल तर जाहीर सांगतो, आज महाराष्ट्राच्या मातीत जेवढे म्हणून कीर्तनकार 18 पगड जातीचे कीर्तनकार कीर्तनाला फिरतायत ते माझ्या ज्ञानोबारायांच्या कीर्तनकारावर झालेले उपकार आहेत. ज्ञान ज्ञान म्हटलं की ज्ञानोबाराय, शांती म्हटलं की पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज, भक्ती म्हटलं की संत शिरोमणी नामदेवराय, संत शिरोमणी नामदेवराय, आणि वैराग्य म्हटलं की जगद्गुरु तुकोबाराय. त्यातही भक्तीचं खातं नामदेवरायांकडे गेलं, त्याच्या पाठीमागचं कारण आहे काय? काय नामदेवरायांकडे भक्तीचं खातं जावं? नामदेवरायांनाच भक्तीचं खातं का द्यावं? वयाच्या 10व्या वर्षी जगाच्या बापाच्या समोर उभा राहिले, त्या विटेवरच्या मालकाच्या समोर उभा राहिले आणि वयाच्या 10व्या वर्षी त्या विटेवरच्या मालकाकडे बघितलं आणि विटेवरच्या मालकाबरोबर एक शब्द बोलले, चुकलं माझं, माफ करा.